नमस्कार, मी निलिमा आगाशे. कलभिषेक परिवार भाग्यनगर यांनी कवी कुसुमाग्रज यांच्यावर कुसुमोत्सव हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाकरता मी पृथ्वीचे प्रेमगीत ही त्यांची कविता निवडली आहे. या कविता निवडीमागचं कारण म्हणजे ही कविता पाठ्यपुस्तकात आली होती आणि तेव्हाच ती वेगळ्या विषयावरची म्हणूनही खूप आवडली होती. वेगळा विषय म्हणजे एक भौगोलिक घटना, त्यावरती त्यांनी हे सुंदर गीत लिहिलं आहे. मला वाटतं कवी कुसुमाग्रज यांचा आकाश निरीक्षणाचा छंदच यामागे कारण असावं. आजही स्वर्गद्वारातील ताऱ्याला कवी कुसुमाग्रज यांचं नाव दिले आहे. या कवितेमध्ये कवी कुसुमाग्रज यांनी पृथ्वीला एक प्रेमिका आणि सूर्याला प्रेमी असं गृहीत धरून त्याभोवती या कवितेचं गुंफण केलं आहे. पृथ्वीरूपी प्रेमिका आपल्या सूर्य प्रियकराला प्रेमाची कबुली देते, ती तक्रारही करते, पण त्यात कुठेही उतावळेपणा नाही पण त्यात कुठेही उतावळेपणा नाही तर समंजसपणे ती त्याच्या मागून मार्गक्रमण करते. तो निघालाय त्या मार्गावरच जाण्याची तिची समरसपणाची भावना, ज्या प्रेमाचा शेवटही माहीत नाहीये तरी त्यात वाट पाहण्याची तिची संयमता, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नाही, कुठल्या गोष्टीकरता हट्टही नाहीये. हे नाट्य प्रेमनाट्य आहे, त्यामुळे यात शृंगार हा आलाच आणि या शृंगाराला साजेसं वातावरणही हवं. आता याकरता या युगुलावर तारका फुलांचा वर्षाव करतायत. आता या प्रियकराला इतरही अजून प्रियकरांची स्पर्धा आहे. आता यात हे जे स्पर्धक आहेत ते देखील त्यांच्या त्यांच्या परीने श्रेष्ठ आहेत.
सूर्यरूपी प्रेम सूर्यरूपी प्रेमिकाच्याच तेजकणाने तेजस्वी झालेला चंद्र तिच्यावर भाळलाय, तर ध्रुव तारा त्याच्या प्रेमाला प्रतिसाद न मिळाल्याने उत्तरेला आढळ झालाय. धूमकेतू पे धूमकेतू प्रेमी मात्र जरा धीटच आहे. त्याने केस पिंजारून आर्जव केली, पण त्यालाही माहितीये की तिचं आपल्यावर प्रेम नाहीये, त्यामुळे त्याने तिच्या इच्छेचा मान ठेवलाय आणि तो बाजूला झालाय. पहाटे उगवणारा शुक्रप्रियकर लाजून प्रीतीची याचना करतोय. अजून एक त्यात प्रियकर मंगळ पण आहे. हा मंगळ लाजाळू असल्याने निशब्द आपल्या चेहऱ्यावरची लाली न लपवता मार्गातून बाजूला झालाय. या प्रेमवीरांमध्ये कुठंही ते प्रेम ओरबाडून जबरदस्तीने मिळवायची वृत्ती नाहीये. प्रत्येक जण निसर्ग नियमाचा मान राखतोय. पृथ्वी प्रेयसीला तिचं सौंदर्य वाढवण्याकरता कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाहीये, कारण तिला माहिती आहे की तिच्या अंतःकरणातलं सौंदर्य हेच तिचं खरं सौंदर्य आहे. तिच्या हृदयी तो एक आणि एकच प्रियकर आहे आणि कुणाच्याही कुठल्याही आर्जवांना ती मोही पडणार नाहीये. तिला तिच्या प्रियकराशी प्रतारणा करायची नाहीये. ती तिच्या मर्यादा ओळखून आहे. तिला त्यांच्यातलं अंतरही ठाऊक आहे. त्याच्याशी एकरूप होण्यातल्या मर्यादा माहिती आहेत, पण त्याचं नुसतं अस्तित्व, त्याचं दिसणं हेच तिच्याकरता महत्त्वाचं आहे. सर्व त्याग करून ती धुलीकणासमान बनून राहण्यातही धन्यता मानते. कवी नेहमीच कवितांमधून संदेश देत असतात, त्याप्रमाणे या कवितेतून आजच्या प्रेमवीरांना संदेशच येत मिळतोय. संयम, दुसऱ्याच्या मतांचा आदर, त्याग, समर्पण हे कसं असावं हेच सांगण्याचा प्रयत्न आहे त्यांनी केलाय असं मला वाटतं. पृथ्वीचे प्रेमगीत.
युगा मागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्कर वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नवाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे. विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती. न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले. परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटते विश्व अंधारले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचुनिया दिव्य तेज कण. मला मोहवाया बघे हा सुधांशु, तपाचार स्वीकारुनी दारुण. निराशेत संन्यस्थ होऊन बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव. पिसाटा परी केस पिंजारुनी हा, करी धूमकेतू आर्जव. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ. करी प्रीतीची याचना लाजुनी, लाल होऊन या लाजरा मंगळ. परी दिव्य ते तेज पाहून पूजून, घेऊ गळ्याशी कसे काजवे. नको शूद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. तळी जागणारा निखारा उफाळून, येतो कधी आठवाने वर. शहारून येते कधी अंग, तुझ्या स्मृतीने उले अंसले अंतर. गमे की तुझ्या रुद्ररूपात जावे मिळोनी, गळा घालूनिया गळा. तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा. अमर्याद मित्रा तुझी थोरवी, अन मला ज्ञात मी एक धुलिकण. अलंकारण्याला परिपाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण. धन्यवाद.